हेक्टरचा निकष 3 हेक्टरपर्यंत वाढवण्याचा निर्णय हा मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. त्यामुळे आता ज्यांचं नुकसान झालंय अशा जवळजवळ सर्व शेतकऱ्यांना यामध्ये फायदा मिळणार आहे. ज्यांची जमीन खरडून गेली आहे त्यातही 2 हेक्टरपेक्षा जास्त ज्यांच्याकडे जमीन आहे त्यांची जमीन खरडून गेली तर त्यांना कुठली मदत मिळत नव्हती. पण आता जमीन लँड होल्डिंग किती मोठं असलं तरीही 2 हेक्टरपर्यंत खरडून गेलेल्या जमिनीचा मोबदला त्यांना देण्यात येईल अशा प्रकारचा निर्णय देखील झाला.
राज्य सरकारने 3 हेक्टरपर्यंत वाढवली आहे. त्यामुळे राज्यातल्या जवळपास सर्वच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. याचा लाभ विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना आता होणार आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी कर्जमाफी 2025, शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर झालेली आहे. सरकारचा नवीन निर्णय 30 जून 2026 पर्यंत खरंच कर्जमाफी मिळणार? तर यावर काल मंत्रिमंडळामध्ये बैठक झाली, त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांच्यामध्ये चर्चा झाली. त्यावेळी त्या चर्चेदरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणले की आम्ही शेतकऱ्यांचे कर्जमाफी लवकरच करू. तर GR मध्ये नेमकं काय आहे, आधीच्या समितीचं काय झालं, शेतकऱ्यांमध्ये वाढलेली शंका, त्यामुळे शेतकरी मित्रांनो या संपूर्ण याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन बघा, कारण तुमच्यासुद्धा फायद्याचा असू शकतो. महाराष्ट्रात पावसामुळे झालेले शेतीचे नुकसान आणि बाजारात पिकांना न मिळणारा भाव या सगळ्यांमुळे शेतकऱ्यांची आर्थिक अवस्था डगमगली झाली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतकरी कर्जमाफीसाठी नवीन घोषणा केली असून 30 जून 2026 पूर्वी निर्णय घेणार असल्याचं सांगितलं आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांचे पावसामुळे व बाजारभाव कमी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ लागले आहे. त्यामुळे राज्य सरकारने काही शेतकऱ्यांविषयी कर्जमाफीची घोषणा केलेली आहे. त्यामध्ये सांगितलं की सरकारने म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की 30 जून 2026 पर्यंतच्या आत आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू. शेतकरी आंदोलन आणि सरकारची हमी. तर शेतकऱ्यांचे नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनाचे दाखल घेऊन सरकारने मोठी बैठक घेतली. तर या बैठकीत शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचा आणि कर्जमुक्त करण्याचा प्रस्ताव मान्य करण्यात आलं.
आल्याचं सांगितलं गेलं आहे. तर यासाठी एक समिती गाठीत केली आणि असून ती 6 महिन्यात अहवाल देणार आहे. मात्र या कालावधी पुढे वाढवला जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सरकारने पूर्वीच सांगितलं होतं की थोडे दिवसात कर्जमाफी होणार, पण यासाठी पुढे वाढवलेली आहे सवलत. त्यामुळे 2000 जूनच्या 1 जून 2026 पर्यंतच्या आतमध्ये करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, GR म्हणजे काही शेतकऱ्यांना GRचा अर्थ माहीत नाही. GR म्हणजे नेमकं काय शेतकरी म्हणत असतात. तर शेतकरी मित्रांनो, शासन निर्णयात थेट कर्जमाफी हा शब्द वापरला नाही. त्यात केवळ शेतकऱ्यांच्या थकीत कर्जाचा प्रश्नावर आपत्कालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना सुचवण्यासाठी समिती नेमण्याचा उल्लेख आहे. समितीतील सदस्यांची यादी दिली आहे, मात्र कर्जमाफीची अंमलबजावणी स्पष्ट तारीख किंवा अटी नाहीत. तर मित्रांनो, आधीच्या समितीचं काय झालं बघा. यापूर्वी आधी जी समिती होती त्या समितीचं काय झालं बघा. एप्रिल 2025 मध्ये सुधीर मुनगंटीवार आणि अध्यक्षतेखाली एक समिती गठीत झाली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही समिती शेतकरी कर्जमुक्तीसाठी नियुक्त केली होती. त्या समितीचा अहवाल अजूनही सादर झालेला नाही आणि आता पुन्हा नवीन समिती नेमवली आहे. तर मित्रांनो, ती पूर्वीची समिती अजूनही सादर झालेली नाही. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवीन समिती जाहीर केलेली आहे. शेतकऱ्यांमध्ये वाढलेली शंका नेमकी काय आहे? तर यापूर्वी शेतकऱ्यांमध्ये शंका काय होती? तर बघा, शासनाने दिलेली 30 जून 2026 ची वेळ म्हणजे निवडणुकीपूर्वीचा राजकीय डाव असल्याची टीका शेतकरी संघटनेकडून केली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची टीका काय आहे बघा. 30 जून 2026 ची वेळ म्हणजे निवडणूक आहेत. 30 जूनच्या पुढे निवडणूक आहेत. त्या निवडणुकीनंतर आचारसंहिता लागू होते. त्यामुळे सरकारने मोठा निर्णय घेतला, आचारसंहितेच्या आतमध्ये शेतकऱ्यांचे कर्जमाफ फेडू आम्ही. स्वतंत्र भारत पक्षाचे निलेश शेंडगे म्हणाले की शासनाने पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले आहेत. निवडणुका झाल्यावर कर्जमाफी देतीलच याची खात्री नाही. तर मित्रांनो, निलेश शेंडगे म्हणाले की शासनावर भरोसा नाही. शासन इलेक्शनच्या समोर आहे, शेतकऱ्यांना अहवाल देतील की कर्जमाफी करून परत नाही केली तर याचा भरोसा नाही असे म्हणाले.
नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांनाही याचा फटका बसू शकतो, कारण ते कर्जमाफीच्या आशेने मार्चपर्यंत कर्ज न भरल्यास त्यांचे सिबिल स्कोअर बिघडू शकतील. शासनाने जरी 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफीचा शब्दप्रयोग केला असला तरी प्रत्यक्षात तो अभ्यास समितीचा कालावधी आहे, निश्चित कर्जमाफी नव्हे. त्यामुळे सध्या तरी शेतकऱ्यांनी याबाबत अधिकृत घोषणाच येऊपर्यंत वाट पाहण्याचे योग्य ठरेल. मित्रांनो, हे काही शेतकरी मित्रांनो अधिकृत घोषणा केलेली नाही, त्यामुळे शेतकरी मित्रांनो अधिकृत घोषणा येईपर्यंत तुम्ही वाट पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन शासन व सरकारी योजनेचे अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा ताज्या बातम्या या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.